नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, M P S C, U P S C, staff selection commission, सरळ सेवा, group C, group D, T C S, I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आणि सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा यासाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात, अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करायचं आहे आणि जर अद्यापपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, दररोजच्या व्हिडिओला लाईक अवश्य करत जा. तुमचं एक लाईक आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देतं. तुमचे काही प्रश्न असतील, काही क्युरी असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा प्रोत्साहनपर सुद्धा तुम्ही बोलू शकता. तर जास्त वेळ न दवडता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक तेवीस सप्टेंबर, सुरुवात करूया दिनविशेषानं. बघा, आज दिनविशेष आहे आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन. ठीक आहे, दिनविशेषचाही एक प्रश्न कोणत्याही स्पर्धा परीक्षेत जनरली विचारला जातो. तर आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिन कशासाठी या दिवसाचं महत्व आहे? तर हा दिवस जगभरातील कर्णबधीर लोकांच्या भाषिक ओळख आणि सांस्कृतिक विविधतेचे समर्थन करण्यासाठी साजरा केला जातो. ठीक आहे, कर्णबधीर म्हणजे बहिऱ्या लोकांसाठी. हम्म? आजचा दिवस आणखी महत्वाचा आहे. तेवीस सप्टेंबर अठराशे तीन ला दुसरे इंग्रज मराठा युद्ध झाले होते आणि मित्रांनो, हे युद्ध महाराष्ट्रातल्या जालना जिल्ह्यातल्या असई नावाच्या या गावामध्ये झालं होतं. त्याला असईची लढाई असं सुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे, तेवीस सप्टेंबर अठराशे तीन. तर तेवीस सप्टेंबर अठराशे एकोणनव्वद ला महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. ठीक आहे, तर सत्यशोधक समाज यावरही प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर युद्धावरही प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे हे दिनविशेषामधून आपण कव्हर आपलं होऊन जातं. तर अठराशे नव्वद, तेवीस सप्टेंबर अठराशे नव्वद मध्ये महात्मा फुले यांचे सहकारी नारायण लोखंडे यांनी बॉम्बे मिल अँड असोसिएशन ही गिरणी कामगार संघटना स्थापन केली. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या इतिहासात एकही विद्यार्थी असा नसेल की यांना नारायण लोखंडे किंवा नारायण मेघाजी लोखंडे या व्यक्तीचं नाव माहीत नसेल, कारण या व्यक्तीचं कामगारांसाठी खूप मोठं योगदान आहे या समाज सुधारकाचं. अं, यांच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ घेणार आहे, जसं की समाज सुधारकांवर महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, नारायण मेघाजी लोखंडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे पर्टिक्युलर आपले पुढच्या महिन्यापासून सुरू होणारच आहे. परंतु ही एक स्थापना सुद्धा महत्वाची आहे अठराशे नव्वद ला तेवीस सप्टेंबर. तर हे होते दिनविशेष. चला आजच्या व्हिडिओच्या प्रश्नोत्तरांना सुरुवात करूया. बघा, युनेस्कोच्या तात्पुरत्या जागतिक वारसा यादीतील दोन हजार पंचवीस नुसार भारताची एकूण वारसा स्थळांची संख्या किती झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सिक्स्टी नाईन, ऑप्शन डी. बघा, युनेस्कोची यादी दोन प्रकारची, एक फायनल यादी आणि एक तात्पुरती. आता तात्पुरत्या यादीत काही घेतात, नंतर गरज वाटली तर त्यांना ते वगळून टाकतात, नाहीतर मग फायनल यादीत त्याचा समावेश करून घेतात. तर आतापर्यंत फायनल यादीत भारताचे बासष्ट ठिकाणं आहेत किंवा वारसा स्थळं जे आहेत. ठीक आहे, मागच्याच काही दिवसांपूर्वी शिवाजी महाराजांचे बारा किल्ले त्यामध्ये ऍड केले होते, ज्यात महाराष्ट्रातले अकरा आणि तामिळनाडूचा एक असे किल्ल्यांचा समावेश होता. आता हे सात नैसर्गिक वारसा स्थळं युनेस्कोच्या तात्पुरत्या यादीत झाले, त्यामुळे एकूण त्यांची संख्या झाली आहे एकोणसत्तर. कोणकोणते ते बघा, ह्याच्यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. पाचगणी आणि महाबळेश्वर महाराष्ट्र येथील आहे डेक्कन ट्रॅप्स. बऱ्याच लोकांना डेक्कन म्हणजे काय हे माहित नाही. डेक्कन म्हणजेच दख्खन, ठीक आहे, दख्खनचं पठार. कर्नाटकातील सेंट मेरीज आयलँड क्लस्टरचा भूगर्भीय वारसा, म्हणजे कर्नाटक मधलं एक ठिकाण, महाराष्ट्रातलं एक ठिकाण. मेघालयातील गुहा, मेघालय राज्य. नागा हिल्स नागालँड. एरामदी दिबालू म्हणजेच लाल एरामट्टी दिबालू. हम्म हे बघा इथं लक्षात येतंय, हे कंसातलं तुम्हाला कळण्यासाठी दिलं, पण परीक्षेत हे देणार नाही. एरामट्टी दिबालू है ना, बालू म्हणजे वाळू, मट्टी म्हणजे माती, माती वाळू तुम्ही लक्षात ठेवा. लाल वाळूच्या टेकड्या. तर हे आहे आंध्र प्रदेश आणि आंध्र प्रदेश मधलं तिरुमला टेकड्यांचा नैसर्गिक वारसा. ठीक आहे, आणि वर्कला क्लिप्स केरळ, म्हणजे आंध्रातल्या दोन, महाराष्ट्रातली एक, त्यानंतर कर्नाटक, मेघालय, नागालँड आणि केरळ यांचे प्रत्येकी एक, असं या सात वारसा स्थळांच्या यादीत समावेश आहे. चला दुसरा प्रश्न बघूया. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेने धोरडो गावाला कोणता पुरस्कार दिला? तर धोरडो गावाला कोणता पुरस्कार दिला? Best tourism village, option C. बघा ही खूप महत्वाची घटना आहे. ठीक आहे, कारण संयुक्त राष्ट्र म्हणजे युनायटेड नेशनच्या जागतिक पर्यटन संघटना म्हणजे United Nation World Tourism Organization U N W T O युन्टो. ठीक आहे. तर ही संघटना आता जागतिक संघटनेवर प्रश्न विचारले जातात, त्या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे आणि आपल्या देशातलं हे गाव आहे. ठीक आहे, त्यामुळे हा प्रश्न जशाला तसाही येऊ शकतो किंवा उलटा पालटा येऊ शकतो. याच्याबद्दल कसेही प्रश्न आले तरी तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही, आपण सगळं त्याच्यातून कव्हर करणार. बघा, धोरडो नावाचं गाव आहे, त्याला भारताचं नवीन सौर गाव म्हटलंय किंवा जाहीर केलंय. कधी जाहीर झालंय? वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला. ठीक आहे, म्हणजेच काल परवाची गोष्ट. ठीक आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना अंतर्गत या गावातील सर्व एक्क्याऐंशी घरांमध्ये सौर पॅनल बसवले. ठीक आहे. बघा, प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना, योजनेवर जर प्रश्न आला तर या पद्धतीचा. ठीक आहे ना, एकशे सत्याहत्तर किलो वॅटचे शंभर टक्के या गावात एक्क्याऐंशी घर आहे आणि एक्क्याऐंशी घरावर सुद्धा सौर पॅनल बसवलेलं आहे, त्याच्यामुळे हे गाव शंभर टक्के सौर गाव बनलं. धोराडो गावाला ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये संयुक्त राष्ट्राच्या जागतिक पर्यटन संघटनेने बेस्ट टुरिझम विलेजचा पुरस्कार दिला होता, जे आपण प्रश्नामध्ये बघितलं. ठीक आहे. आणि दोन हजार तेवीस मध्ये त्याच संघटनेनं जगातील चोपन्न गावांमध्ये गुजरातमधील सर्वोत्तम पर्यटन गाव हे मानलं होतं. तर धोरडो आता गुजरातचे चौथे पूर्ण सौर गाव बनलेले आहे. ठीक आहे. आणि ही घोषणा कोणी केली? आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी. ठीक आहे. तर हे धोरडो आता इसको छोड दो, क्योंकि धोरडो म्हणलं की तुमच्या सगळं मॅप डोळ्यासमोर आला पाहिजे. कसाही उलटा पालटा बॉल येऊ द्या, एकदम सिक्सरच मारायचा. ठीक आहे, चलो आगे. बघा, प्रश्न क्रमांक तीन, पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यात झालेल्या ऐतिहासिक संरक्षण कराराचे नाव काय? आता हे ऐतिहासिक ऐतिहासिक त्यांच्यासाठी. ठीक आहे. तर हा, हा करार आहे option C, strategic mutual defence agreement. ठीक आहे. तर हे काय आहे, दोघ जण एकत्र आले है ना, त्यांच्यासाठी ऐतिहासिक आहे. आपल्याला फरक पडतोय का? पण जाऊ दे, आपण जास्त पर्सनल व्हायचं नाही, आपण परीक्षेच्या दृष्टीनं नजर टाकू, है ना. तर पाकिस्तान म्हटल्यावर जरा आपण सरळ सरळच करू. असो, काय करार आहे? Strategic mutual defence agreement. आता नावातच ते लक्षात येतं. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला हा करार झाला. तारीख पण प्रश्नात आपल्या परीक्षेत विचारली जाऊ शकते, कराराचं नाव विचारलं जाऊ शकतं.
पाकिस्तानचे प्र-, पंतप्रधान शहबाज शरीफ आणि सौदी अरेबियाचे crown prince Mohammed bin Salman या दोघांमध्ये हा करार झाला. मग कोणामध्ये झाला असे विचारलं जाऊ शकतं, किंवा जनरली पाकिस्तानचे पंतप्रधान सध्याचे कोण आहे? शाह शहबाज शरीफ. सौदी अरेबियाचे प्रिन्स मोहम्मद बिन सलमान आहे. ठीक आहे, म्हणजे ओव्हरऑल तुमचं कव्हर करूनच घेतो तुम्ही, अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. चला करारावर येऊया. आता दोन्ही देशामध्ये कोणत्याही देशांपैकी कोणत्याही एका देशावर झालेले आक्रमण दोन्ही विरुद्धचे आक्रमण मानले जाईल. हा करार नाटो कराराच्या कलम पाच सारखा आहे, म्हणजे एकमेकांचं संरक्षण. बुवा आम्ही दोघं भाऊ आहे, आमच्यातले एकाला जरी चापट मारली तर दुसऱ्याला मारली असं होईल, आम्ही दोघं पण भांडणं करणार, अशा पद्धतीचा हा करार आहे. त्याला म्हणतात स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जर सौदी अरेबिया सोबत युद्ध करायचं असेल तर मग पाकिस्तान म्हणेल की त्यांच्यासोबत युद्ध म्हणजे आमच्यासोबत युद्ध, किंवा आपण पाकिस्तान सोबत युद्ध केलं तर सौदी अरेबिया म्हणेल पाकिस्तान सोबत युद्ध म्हणजे आमच्यासोबत युद्ध. ठीक आहे, <laughs> आणि गमतीचा भाग असा आहे, आपण दोघांनाही एकाच वेळी पटकू शकतो. आता यांच्यासारखे अजून दोन तीन एकत्र आले तरी फरक पडत नाही. ठीक आहे, असो तो आपला पर्सनल मुद्दा आहे. चला पुढचा मुद्दा बघू. नवीन संरक्षण करारानुसार गरज पडल्यास देशाचा अणुकार्यक्रम सौदी अरेबियाला उपलब्ध करून देण्यात येईल, है ना. म्हणजे भिकाऱ्यांना सांगायचं आम्ही तुम्हाला हे देऊ. भारताकडे अंदाजे एकशे पं-, बहात्तर अण्वस्त्र आहेत, तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर आहे, है ना. आता यांचे खरे का खोटे त्यांनाच माहिती. असो, मी जरा जास्त पर्सनल होतोय. चौथा प्रश्न बघूया. नुकतेच भारताकडून वन डे मध्ये सर्वात वेगवान शतक पन्नास चेंडूत ऑस्ट्रेलिया विरुद्ध कोणत्या खेळाडूने बनवले आहे? ठीक आहे, सर्वात वेगवान शतक आहे बरं का हे. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे त्यामुळे. तर हे स्मृती मानधना यांनी शतक बनवलेलं, पन्नास चेंडूत शतक, म्हणजे पन्नास बॉल मध्ये सेंचुरी मारली. बघा स्मृती मानधनाने पन्नास चेंडूत, चेंडू म्हणजे बॉल, आपल्याकडे असं काय मराठीमध्ये जरा कन्फ्युजन होऊ शकतं. वन डे मधलं भारताकडूनच सर्वात वेगवान शतक कधी शतक केलं, ही सेंचुरी कधी केली? वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला परवा. कुठं? अरुण जेटली स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणी. विरोधी संघ कोणता होता? ऑस्ट्रेलिया, है ना. तिनं यामध्ये चौदा चौकार मारले, म्हणजे छप्पन रन याच्यातून घेतले आणि चार षटकात छत्तीस रन कशातून? सिक्स मारून, साईन चौक चोवीस रन आणि छप्पन रन याच्यामधून, कशातून? चौक्यामधून. म्हणजे बघा छप्पन आणि चोवीस किती झाले? सहा आणि चार दहा, पाच आणि तीन आठ, म्हणजे ऐंशी रन हिनं छक्के चौके मारून काढले. ठीक आहे, फक्त वीस रन पळून काढले, त्याच्यामुळे हा रेकॉर्ड एकदम भन्नाट रेकॉर्ड आहे. हा स्मृती मानधना तेवीस चेंडूत पन्नास धावा, भारतीय महिलाच्या वनडेत सर्वात वेगवान अर्धशतक तिनं केलेलं आहे. म्हणजे अर्धशतकचाही रेकॉर्ड बनवला बाईनं आणि फुल सेंचुरीचा पण बनवला, त्याच्यामुळे हे डेंजर कार्यक्रम आहे. चला आता भारतीय महिला संघाची कर्णधार कोण आहे? भारतीय महिला क्रिकेट संघाची कर्णधार आहे हरमनप्रीत कौर. भारतीय वनडेत सर्वात वेगवान शतक पुरुष प्लस महिला दोन्ही गटात विराट कोहलीने केलेलं आहे. शंभर धावा त्यांना बावन्न चेंडू मध्ये काढल्या होत्या. आता त्याचंही शतक त्यांनी पन्नास मध्ये मोडून टाकलं. पहिल्या क्रमांकावर मेन लॅनिंगचे म्हणजे मेन लॅनिंग यांचं पंचेचाळीस चेंडूचे शतक आहे. तर स्मृती दना मानधना पहिली बॅट्समन जिने दोन वर्ष सलग चार शतके केली. ठीक आहे, चला पाचवा प्रश्न बघूया. फ्रीडम एज हा संयुक्त सैन्य अभ्यास कोणत्या देशांमध्ये झाला? तर हा झाला ऑप्शन बी, अमेरिका आणि दक्षिण कोरिया आणि जपान. ठीक आहे, हा तीन देशांमध्ये झालेला आहे. बघा फ्रीडम एज युएसए, दक्षिण कोरिया व जपान यांचा संयुक्त सैन्य अभ्यास कधी झाला? पंधरा ते एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस है ना, मागच्या आठवड्यात. दक्षिण कोरियाच्या जेजू बेटाजवळील आंतरराष्ट्रीय पाणी या ठिकाणी हा झाला. उद्दिष्ट काय होतं? मिसाईल धोके नियंत्रण, एअर व नौदल सुरक्षेचा समन्वय, सायबर आणि वैद्यकीय बचाव यंत्रणा. बघा युद्ध सराव आणि देश बघू आपण भारतासोबतचे. ऑस्ट्रेलिया आणि भारत यांचा युद्ध सरावाला म्हणतात ऑस्ट्रा हिंद. बांगलादेश आणि भारतामध्ये संप्रीती, बोंगोसागर, कॉर्पेट हे युद्ध सराव होतात. इजिप्त आणि भारतामधला युद्ध सराव आहे सायक्लोन टू हॉपेक्स. फ्रान्समधला आणि भारत फ्रान्स आणि भारतामधला वरुण गरुडा फ्रिंजेक्स शक्ती. भारत आणि इंडोनेशियाच्या युद्ध सरावाचं नाव आहे गरुड शक्ती. भारत जपान युद्ध सरावाचं नाव आहे जिमेक्स धर्मा गार्डियन. कझाकिस्तान काझिंद च्या युद्ध सरावाचं नाव भारत भारत कझाकिस्तानच्या युद्ध सरावाचं नाव काय आहे? काझिंद.
ठीक आहे. किर्गिस्तान भारत युद्ध सराव खंजर. मलेशिया भारत युद्ध सरावाचं नाव आहे हरिमाऊ शक्ती उदार शक्ती. मालदीव भारत या युद्ध सरावाचं नाव आहे एक्सरसाइज दोस्ती एकुवेरिन. मंगोलिया भारत या युद्ध सरावाचं नाव आहे नोमॅडिक एलिफंट. नेपाळ आणि भारत या युद्ध सरावाचं नाव आहे सूर्य किरण. ठीक आहे. आता नेपाळचा काय कार्यक्रम चालू आहे तो सोडून द्या विषय. ओमान आणि भारतच्या युद्ध सरावाचं नाव आहे नसीम अल बहर आणि अल नजाफ फायू. रशिया आणि भारताचा युद्ध सराव आहे इंद्र. भारत आणि सिंगापूरचा युद्ध सराव आहे सिम्बेक्स आणि कुरुक्षेत्र. भारत श्रीलंकेचा युद्ध सराव आहे स्ली स्लिनेक्स आणि मित्रशक्ती. भारत थायलंडचा युद्ध सराव आहे मैत्री व्यायाम. युके भारतचे युद्ध सराव आहे अजय वॉरियर, कोकण इंद्रधनुष, कोकण शक्ती. भारत उझबेकिस्तानच्या युद्ध सरावाचं नाव आहे एक्स दस्तलिंक. भारत अमेरिकेच्या युद्ध सरावाचं नाव आहे वज्रप्रहार युद्धाभ्यास तारकास एक्सरसाइज सी. व्हिएतनाम आणि भारतच्या युद्धाभ्यासाचं नाव आहे फिनबॅक्स आणि भारत कंबोडियाचं युद्ध सराव आहे सिनबॅक्स. बोरिंग वाटत असलं तरी महत्वाचं आहे, याच्यावर एक ते दोन प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे याच्या उजळणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही मन लावून बघितलं नसेल तर परत एकदा रिव्हर्स घेऊन बघा किंवा स्क्रीनशॉट काढून वाचून घ्या. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहा, भारताकडून नुकताच ऑस्करसाठी नामांकन झालेला होमबाउंड या चित्रपटाचे दिग्दर्शन कोणी केले आहे? तर या चित्रपटाचे दिग्दर्शन केलेलं आहे ऑप्शन बी नीरज घायवान यांनी. मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा खूप महत्वाचा आहे. कालच या गोष्टीची काल परवाच हा जाहीर झाला की ऑस्करसाठी होमबाउंड हा चित्रपट पाठवण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर याच्या संबंधित आता हे पुरस्कार कॅटेगरीमध्ये सुद्धा येतं आणि चित्रपटाच्या संबंधित असल्यामुळं त्याच्यामुळं दोन्ही दृष्टीनं हा प्रश्न कॉम्बो प्रश्न, जसं मी परवा सांगितलंय, तर त्या कॅटेगरीमध्ये हा प्रश्न मोडतो. सरळ सेवा असो, एम पी एस सी असो आणि खालच्या सगळ्या परीक्षा बँकिंग वगैरे ज्या त्यामध्ये करंटमध्ये हा प्रश्न येतो. दादासाहेब फाळकेचाही आपण काल घेतलाच. ठीक आहे, तर या संदर्भातला आणखी एक प्रश्न की दोन हजार पंचवीस मध्ये भारताकडून ऑस्करसाठी अधिकृतपणे कोणता चित्रपट पाठवण्यात आला आहे? आणि याचं उत्तर आहे होमबाउंड. ठीक आहे, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला पुढचा प्रश्न, भारतीय रेल्वेत बघा रेल्वेवरचाही प्रश्न एक विचारलाच जातो. पहिली महिला लोको पायलट म्हणून कोण ओळखल्या जातात?
तर ह्या आहे सुरेखा सुरेखा शंकर यादव, ऑप्शन डी. पहिल्या महिला आणि रेल्वे असा एक कॉम्बो प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक नऊ, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर उमेदवाराचे रंगीत छायाचित्र पहिल्यांदाच कोणत्या राज्याच्या निवडणुकीत छापले जाणार आहे? आणि हे छापले जाणार आहे बिहार या राज्याच्या निवडणुकीमध्ये. ठीक आहे, निवडणूक आयोगानं आपली पारदर्शकता दाखवण्यासाठी, कारण सध्या त्यांच्यावर खूप आरोप होत आहेत निवडणूक आयोगावर, पारदर्शकता नसले की बोगस वोटिंग, वोट चोरी वगैरे वगैरे. ठीक आहे, असं आपल्याला त्याच्याच घेणं, आपल्याला आपला परीक्षा आणि तो दृष्टिकोन फोकस्ड राहायचं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दहा बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा हा कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? आता साहेबांचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबरला, हा लक्षात असा ठेवायचा की या दिवशी आपल्या इथे एक चौथा झेंडावंदन होतो महाराष्ट्र राज्यात, तो होतो मराठवाड्यामध्ये फक्त, है ना. बाकी इतर वेळी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाला, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाला आणि एक मे कामगार दिनाला आपला झेंडावंदन होत असतो. पण मराठवाड्यात सतरा सप्टेंबरला सुद्धा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो, ज्याला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणतात. आणि आपल्या पंतप्रधानांचा आजचे जे आहेत ते नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सतरा सप्टेंबर आहे. त्यामुळे पंधरवडा, सेवा पंधरवडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पंधरा दिवस होता. त्याच्यामुळं आता या मरेपर्यंत या प्रश्नाला बघायची गरज नाही. ठीक आहे, सेवा पंधरवडा खतम विषय. चला पुढचा विषय, क्वेश्चन नंबर इलेव्हन, दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय क्रिकेट संघाच्या नवीन जर्सीचा अधिकृत स्पॉन्सर कोण आहे? जर्सी म्हणजे ते जे कपडे घालतात, टी शर्ट वगैरे. ठीक आहे, आधी ड्रीम इलेव्हन होतं बघा, एक कायदा आला सरकारचा, असल्या ऍप्सवर बंदी घालण्यात आली, त्याच्यामुळे ड्रीम इलेव्हनला काढून टाकण्यात आलं आणि आता अपोलो टायर्स हे अधिकृत स्पॉन्सर झालेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हा लेटेस्ट बदल आहे, खूप मोठा बदल आहे. ठीक आहे, जंगली रमी पे आवना महाराज हे आता सगळं बंद झालं, ड्रीम इलेव्हन वगैरे. ठीक आहे, जर तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर तुम्ही आपले सुरुवातीपासूनचे व्हिडिओ जर बघत आले स्टेप बाय स्टेप तर सगळ्या गोष्टी तुम्हाला लगेच क्लिअर होत जातील. ठीक आहे, आणि तेवढाही वेळ तुम्हाला घालवायचा नसेल तर तुम्ही क्विज स्वरूपात सुद्धा त्या प्रश्नांवर पटपट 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 जाऊन येऊ शकता. ठीक आहे, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनलवर या आणि तिथं तुम्हाला मोफत पीडीएफ सुद्धा उपलब्ध आहे. चला प्रश्न क्रमांक बारावा, महिला आशिया हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये उपविजेता देश कोणता ठरला? आणि हा आपला देश ठरला, ऑप्शन बी भारत, है ना, हॉकी विश्वचषक. चला पुढे, प्रश्न क्रमांक तेरा, महिला आशिया हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीस विजेता देश कोणता ठरला? अरे हा तर प्रश्न झालाय ना आताच. विश्वचषक, सॉरी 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 उपविजेता भारत ठरला, विजेता चीन ठरला. मी विजेताच म्हणून गेलो, ठीक आहे. ऑब्झर्वेशनल एरर, त्रुटी होऊ शकते. विजेता चीन आणि उपविजेता भारत असे दोन वेगवेगळे प्रश्न. ठीक आहे, कन्फ्युजन क्लिअर. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चौदा, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? आणि ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती ऑप्शन सी हैदराबाद या ठिकाणी. ठीक आहे, तर ही खूप महत्वाची आहे स्पर्धा मिस वर्ल्ड म्हटल्यावर. ठीक आहे ना. आणि प्रश्न क्रमांक पंधरा, वंतिका अग्रवाल यांनी कोणत्याही क्रीडा पुरस्कारा कोणत्या क्रीडा पुरस्कारासाठी वंतिका अग्रवाल यांना कोणता क्रीडा पुरस्कारासाठी क्रीडा प्रकारासाठी अर्जुन पुरस्कार मिळाला आहे? तर यांना मिळालेला आहे घोडे, सॉरी वंतिका अग्रवाल कोण आहेत आपल्याला चांगलंच माहिती आहे, ह्या बुद्धिबळपटू आहेत, त्याच्यामुळं ऑप्शन ए असं याचं उत्तर आहे. बघा, महत्वाचे खेळ आणि त्यांचे खेळाडू याच्यावर प्रश्न विचारले जातात, है ना. तर कोण आता हे जे नावं आहेत खेळाडूचे आणि हे खेळाचे, तर बऱ्याच ठिकाणी असे प्रश्न विचारले जातात, आपण कन्फ्यूज होऊन जातो की कोणता खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्याच्यामुळं आज हे न घेता आपण उद्याच्या व्हिडिओत घेऊया. आज तुर्तास इथेच थांबूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much.